पूर ओसरू लागला चोपन्न फुटावर गेलेली पाणी पातळी त्रेपन्न फुटावर आली पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी ढवळी आणि मिरज इथं जनावरांना चारा वाटप करून पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला कृष्णा नदीनं रौद्रारूप धारण केल्याने मिरज कृष्णा घाट तसेच नदीकाठावरील गावांना पुराचा धोका निर्माण झाला होता काठावरील गावे तसेच कृष्णा घाट राजीव गांधी नगर परिसरात पुराचे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांनी नागरिकांनी कुटुंब तसेच जनावरी यांच्यासोबत स्थलांतर करण्यास सुरुवात केली होती सुमारे तीस टक्के नागरिकांनी पुराच्या भीतीनं स्थलांतर केलं होतं मिरज कृष्णा घाट इथं कृष्णाची पातळी चोपन्न फुटांपर्यंत गेली होती परिसरातील वीट भट्ट्या तसेच शेती पुराच्या विळख्यात असल्यानं मोठं नुकसान झालंय आज पूर ओसरू लागल्याने नदीकाठच्या नागरिकांचा जीव भांड्यात पडलाय रात्रीपासून सुमारे अर्धा फुटाने नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाली आहे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी आज ढवळी मिरज कृष्णा घाट इथं भेट देऊन नुकसान पाहणी केली नागरिकांशी संवाद साधून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले पुरामुळे शेतकऱ्यांनी दुबती जनावरे स्थलांतरित केल्याने चाऱ्याचा प्रश्न मार्गी लावत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी चारा वाटप करून मदतीचा हात दिलाय यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी अधिक माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट पॉलिटिक्स न्यूज मराठी प्रतिनिधी कौसेन मुला पुराची पाणी करण्यासाठी आम्ही आता घाटावर आहोत आजचा तिसरा दिवस आहे पुरामध्ये थोडंसं लेवल वाढते कमी होते साठी आम्ही पाणी करण्यासाठी त्या नागरिकांना आधार देण्यासाठी लागणाऱ्या नागरिकांची सुश्वा करण्यासाठी त्यांच्या जनावरांची सोय करण्यासाठी आम्ही कल्ले आपले साहेब आहेत आमच्या तहसीलदार मॅडम आहेत नगरपालिकेचे अधिकारी आहेत सगळे पत्रकार बंधू सगळे कार्यकर्ते याच्या सगळे जमलेलो आहोत निश्चितच आज थोडासा दिलासा मिळतो आहे की पाणी थोडंसं उतरायला मत, आ, ओ, तो मी म्हणजे दुपारी मी कलेक्टरशी सातारा कलेक्टरशी बोललो तर ते म्हटले आमच्याकडं पाऊस काही नाही आहे पण आम्ही पाणी आता सोडत नाही जास्त त्यामुळं तुमची लेवल मेंटेन केल्यानंतर आम्ही पाणी आठ टी एमशी पाणी आमच्याकडे एक्स्ट्रा आहे तर ते सोडू पण ते खालची पातळी बघून ते सोडतील त्यामुळं आपल्याला विश्वास होतो की आता पुराची भीती टळेल पण निसर्ग आहे निसर्गाला काही कधी कधीही कधी काही होऊ शकतं एखादी ढगफुटी झाली तर काय करायचं तर त्या माध्यमातून तुम्ही चिंता करायची नाही ग्रामस्थांनी कुणीही चिंता करायची नाही आहे आम्ही सगळे तुमच्या सेवेला तैनात आहोत शासन प्रशासन तुमच्याबरोबर आहोत निश्चितच जनावरांची खाण्यापिण्याची सोय केलेली आहे आपण जर इथून शिफ्ट करायची लागली वेळ आली तरी पण आपण राहायची सोय सगळी बाकी व्यवस्था आरोग्य जेवण पिण्याची सोय केलेली आहे पण तशी वेळ येणार नाही असं वाटतंय पण तरी पण आपण ग्रह धुळ्या पन्नास टक्के पन्नास टक्के त्या दृष्टीनं सगळं प्रशासन आपल्याबरोबर आहे आम्ही तुमच्याबरोबर आहोत मी प्रत्येक दिवशी एखादी चक्कर इथं मारेनच त्या परिस्थिती बघेनच त्या पद्धतीनं कुणाची काय अडचण असेल ते असेल कुणाला काय अडचण आली काय आली अधिकारी ऐकत नसेल काय नसेल तर मला डायरेक्ट आपण फोन करावा त्यामुळे निश्चितच तुझी एका तासामध्ये तिची सगळी दुरुस्ती होऊन कारवाई तर करायची व्यवस्थापन करू एवढंच मी आपल्याला सांगतो परत एकदा पालकमंत्र्यानं जनतेनं बिंदास विदाऊट टेन्शन विदाऊट काळजी तर राहावा मुलाबाळांची काळजी घ्या आपल्या जनावरांची काळजी घ्या मिरजेतील प्रभाग वीस व प्रभाग पाच कृष्णाघाट परिसरात दोन हजार एकोणीसला पूर आला एकवीसला आला आणि आत्ता पण जवळपास पुरासारखीच परिस्थिती आहे पूर आल्यानंतर कुर्णिमाकडे जायचा रोड बंद होतो नागरिकांची जनावरं अडकतात आणि जनावरं अडकायचं आणि फक्त शेतीला जायचाही मार्ग बंद होतो जनावरं लोकं बाहेर काढतात मात्र तिकडं जाऊन चारा आणायचं अवघड होतं अशा परिस्थितीत ही बाब आम्ही मान्य नामदार खाडेसाहेबांच्या कानावर घातली त्यांनी जिल्हा प्रशासनाला सांगून चाऱ्याची चांगली व्यवस्था केलेली आहे आणि आज तो वाढवायलाही सांगितलेला आहे जनावरं हळूहळू वाढत आहेत आणि चाराही वाढत आहेत पण चार वाजता चारा येतो आता आपण माझ्याकडून किंवा खर्चाने त्यांना सकाळी व्यवस्था करायचं मी प्रयत्न करत आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घाटावर पाणी येत नाही मात्र मळ्याकडे जायला पाणी येतं तर मी कालच मान्य नामदार खाडेसाहेबांना विनंती केलेली आहे की तिकडे जायला एक छोटा जर बंधारा टाईप बांधण्यात आला तर आमच्या मिरजेचा कायमचा पुराचा प्रश्न पन्नास टक्केच्यावर सुटून जातो कारण जेव्हा खूप पाणी येतं तेव्हाच गावात येतं मात्र शेतीकडे जायचा जो रोड बंद बंद होतो तो जर एक छोटासा बंधारा बांधला तर तो कायमचा आमचा प्रश्न सुटणार आहे याआधी पण गावात पाणी येत होतं मात्र तिथं आपण पूरसंरक्षक रस्ता उंच कठवडा टाईप करून बांधलेला आहे तिकडनं आता पाणी पण येत नाही आणि जरा हा बंधारा छोटा झाला नामदार खाडेसाहेबांचं मी अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो की त्यांनी लगेचच सा प्रांत साहेबांना याबाबत आपत्ती व्यवस्थापनमधून व्यवस्था करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत पूर जोपर्यंत ओसरत नाही आलेलं पाणी जोपर्यंत ओसरत नाही आम्ही त्यांच्याबरोबर राहणार नागरिकांच्या बरोबर इलेक्शनला पडलो तरी होतो निवडून आलो तरी होतो आता निवडून येऊन संपलंय तरी आम्ही त्यांच्याबरोबर राहणार